हॅलो फ्रेंड्स, आज पिंपरी चिंचवडमध्ये पाऊस पडतो. सो बघू शकता तुम्ही व्ह्यू. एक मिनिट, हे उघडून ठेव. मी पावसाचा आनंद घेतेय. चला तर तुम्ही पण या पावसाचा आनंद घ्यायला. चला चला, खूप जोरात पाऊस आलाय. मी छत्री घेऊन आत येते तुमच्यासोबत बोलायला. तुम्ही व्ह्यूचा आनंद घेतलात ना? तुम्ही व्ह्यूचा आनंद घेतलात ना? बघा कसला छान व्ह्यू आहे. आणि हे माझंच अंगण आहे. तुम्हाला हे जर अंगण बघायचं आहे ना तर तुम्ही नक्की माझ्या घरी या. आणि बघा एवढा छान पाऊस पडतोय. आणि बघा एवढा छान पाऊस पडतोय. आणि पावसात तुम्हाला काय आठवतं बरं? विचार करा, काय आठवतं? आठवतं ना चहा आठवतं ना? भजी पण आठवतात ना? चला तर आज आपण चहा आणि भजी बनवूया. चला तर आपण आता पुढील रेसिपी बघायला जाऊया. चला.